मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला आता खूपच चिडते आणि सुरेखाला म्हणते, अगं तुझा राग माझ्यावर आहे ना, मग माझ्यावर काढ ना, माझ्या लेकरांना का त्रास देतीये तू? त्यावेळी सुरेखा सत्य सांगण्याचा प्रयत्न करते की मी असं केलेलं नाही आहे, पण आता सुशीला ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की अगं तूच पाताळयंत्री आहेस आणि तूच माझ्या लेकराला वेटरचं काम करायला तुला पाहताना खूप मजा वाटेल ना. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, असं काही नाही आहे, किती वेळा सांगू तायडे तुला. तेव्हा आता सुशीला म्हणते की तू काहीही सांगण्याची गरज नाही, कारण जे हॉटेल आहे ना ते कुणाचं आहे गं, हॉटेल तर तुझंच आहे ना. त्यावेळी आता माझं लेकरू ही नोकरी अजिबात करणार नाही असं सुशीला म्हणते. त्यावेळी आता गप्प बसा, लेटर आलंय कुणाला आणि भांडतंय कोण असा प्रश्न आता युवराज करतो. त्यावेळी आता सर्वजण घाबरतात. सुशीला आता पुढे जाते आणि पिंकीच्या हातातून ते लेटर घेत लगेच ते लेटर फाडून टाकते. त्यावेळी युवराज म्हणतो, आईसाहेब तुम्ही हे काय केलं? आता सुशीला म्हणते की तुला ही नोकरी करण्याची गरज नाही, मी आई आहे ना, मी बघून घेईन काय ते, माझा युवराज ही नोकरी करणार नाही अशी तंबी ती आता सुरेखा आणि संग्रामला देते. युवराज म्हणतो, आईसाहेब मला तुमच्या भावना समजत आहेत, परंतु मला ही चालून आलेली संधी आहे, या संधीचं सोनं मला करायला हवं. आता काहीही काम करावं लागलं तरी मी करणारच आहे, यापुढे मला चर्चाच नको असं आता युवराज म्हणतो. युवराज म्हणतो, आता अजिबात कोणताही विषय काढायचा नाही, कारण नोकरी मी करणारच आहे, आता सर्वांनी गप्प बसायचं असं म्हणून तो आता आतमध्ये जातो. पिंकी त्याच्या पाठोपाठ जाते. तिकडे सुरेखा आणि संग्राम हे दोघेही आता रूममध्ये येतात. तेव्हा आता संग्राम मात्र हसत असतो. तर सुरेखाला खूप वाईट वाटलेलं असतं. ती आता दार बंद करून घेते आणि संग्रामला विचारते, काय रे हे काय चालले? त्यावेळी आता मीच हे सर्व काही केलं आहे, ST हॉटेलचा मालक कोण आहे असं आता तो विचारतो. तेव्हा ती सुरेखाला समजतं की आता संग्रामनेच हे सगळं काही केलं आहे, कारण आई तुला त्यांनी त्रास दिला म्हणून मी तो बदला घेतला. सुरेखा म्हणते, अरे युवराजच्या बाबतीत असं काही करू नकोस, त्या बिचाऱ्याने मला बरं केलं आहे, कुठून कुठून त्याने औषधं आणली होती आणि मला बरं केलं, पिंक माझ्या पायांची मालिश करायला सांगितली म्हणूनच मी बरी झाले. त्यावेळी तो तुझा सख्खा मुलगा आहे की मी आहे असं संग्राम आता विचारू लागतो. त्यावेळी सुरेखा म्हणते, अरे तू तर माझा पोटचा गोळा आहेस, परंतु मी लहानपणीसुद्धा युवराजला सांभाळलं होतं, तो अजूनही माझी माया विसरला नाही, माझ्यासाठी त्याने सर्व काही केलं. अरे त्याने सर्व राग आणि लोभ विसरून माझी एवढी सेवा केली आणि हे करण्यासाठी खूप मोठं मन लागतं. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, मला माहीत आहे की तू त्याच्यामुळे बरी झालीस, आपण ते मान्य करू, परंतु आपल्या दुःखाचं कारण फक्त तोच आहे, कारण बापूसाहेबांना तुझ्यासोबत पाहून त्याने जर घरी चुगली केली नसती तर आज बापूसाहेब आपल्यामध्ये असते. तेव्हा सुरेखा म्हणते, बस झालं संग्राम, अरे चुकतोस तू.
अरे ते लहान मूल होतं, त्याला काय एवढं समजत होतं. जशी तुला तुझी आई प्रिय आहे तशी त्याला त्याची आई प्रिय नसणार का? ते आता संग्राम म्हणतो, ठीक आहे, तुला जसं वागायचं असेल ना तसं तू त्याच्याबरोबर वाग, परंतु मला जसं वागायचं आहे ना तसं मी वागवणार, त्याला माझ्या पायाशी मी आणणारच, असं म्हणून आता संग्राम खूपच चिडतो. त्यावेळी सुरेखा सनकन त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते, हे बघ संग्राम, मी ज्याला वाईट त्याला वाईट म्हणते आणि ज्याला चांगलं त्याला चांगलंच म्हणणार. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझा मुलगा आहेस. तर आता दुसरीकडे युवराज शेपची कपडे घालतो आणि ती टोपीसुद्धा घालणार असतो. पिंकी त्याच्या हातातून ती टोपी ओढून घेते आणि म्हणते, नाही धनी, हे काम तुम्ही करायचं नाही आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्ही असं का म्हणताय? अहो तुम्हाला माहीत नसेल परंतु शेफसाठी ही टोपी खूप महत्त्वाची असते. पिंकी आता ही नोकरी करण्यासाठी नाहीच म्हणते. तेव्हा युवराज आता तिला समजावतो की नोकरी करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आपल्या दोघांच्या संसारासाठी. अहो 6 पावलं गेलं की किचन आलं, ट्रॅव्हलचं अजिबात टेन्शन नाही आणि मेन म्हणजे 24 तास तुम्ही सतत माझ्यासमोर असणार. आपल्या दोघांसाठी किती छान आहे हे, आपण एकमेकांच्या जवळ असणार. त्यावेळी आता पिंकी म्हणते, ती सुरेखा मावशी आणि तो संग्राम हे सारखे तुम्हाला काही पण बोलतील आणि मग मी तेच पाहत बसू का? तुमच्यावर पावर करतील, मी हेच पाहत बसू का? असं म्हणून ती रडायला लागते. तेव्हा युवराज म्हणतो, हे पहा, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल आणि माझ्यासाठी ही नोकरी करणं महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी मान आणि सन्मान किती महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर स्वाभिमान हे तुम्हाला माहीतच असेल आणि आमच्या स्वाभिमानासाठी तुम्ही मला साथ देणार नाही का, असं तो विचारतो. पिंकी आता ठीक आहे असं म्हणते, मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. त्यावेळी ती म्हणते की तुमची असिस्टंट म्हणून मी पण तुमच्याबरोबर किचनमध्ये काम करणार, ही माझी तुमच्यासाठी अट असेल. त्यावेळी युवराज म्हणतो, मी अजिबात तुम्हाला पगार नाही देणार हा. त्यावेळी पिंकी म्हणते, नका देऊ पगार, असं म्हणून ती त्याला आता मिठी मारते. दुसरीकडे सुरेखाच्या मांडीवर आता संग्राम हा झोपलेला असतो. त्यावेळी आता ती म्हणते, बाळा तू असं करू नकोस. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, तुला काय करायचं असेल नाही तू ते कर. त्यावेळी आता तू मला अशी का बोललीस असं संग्राम विचारत असतो. तेव्हा ती म्हणते, अरे लहानपणी अंगाखांद्यावर युवराज माझ्या खेळायचा आणि तुला माहीत नसेल पण ही छबी सत्या माझ्याजवळ नव्हते, डॉल्बीचा जन्मही झाला नव्हता, त्यामुळे मला आहे त्याच्याबद्दल जरा जिव्हाळा, मी तरी काय करू अरे. त्यावेळी मला त्याचा असा अपमान झालेला नाही आवडणार असं आता सुरेखा म्हणत असते. त्यावेळी संग्राम म्हणतो, आई तुला काय करायचं ना ते तू कर, मी त्याला काही इजा पोहोचवणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तो माझा सर्वात मोठा शत्रू आहे म्हटल्यावर मी त्याचा अपमान हा करणारच आणि माझ्या मनाला शांती तेव्हाच मिळेल, कारण मला बदला घ्यायचा आहे. त्यावेळी सुरेखा म्हणते, अरे मलाही बदला घ्यायचा आहे ना मग त्या सुशीलाचा. तेव्हा तो म्हणतो, तुला काय करायचं ते कर, मी युवराजचा अपमान करणार, असं म्हणून तो तेथून जातो. तेव्हा सुरेखाला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी युवराज आता नाश्त्याची तयारी करत असतो, तो वडे तळत असतो. त्याचवेळी आता घरातील सर्वांना खूप वाईट वाटतं, त्याच्याकडे सर्वजण पाहत असतात.
पिंकी तेथे येते आणि युवराजला मदत करू लागते. त्यावेळी आता सुशीलाला राग येतो. ती म्हणते, अगं ए पोरी, तुला काही कळतं की नाही? तू त्याला मदत का करतेस? अगं तुझ्या नवऱ्याला अडवायचं सोडून तू त्याला मदत करायला निघालीस. अगं म्हण ना काहीतरी त्याला. तेव्हा पिंकी आणि युवराज आता पुढे सुशीलाकडे पाहू लागतात. तर आता सुशीलाला काय करावं आणि काय नाही असं होतं. ती म्हणते, अरे लेकरा, तुझा हात भाजेल ना. तेव्हा आता युवराज म्हणतो, काही नाही होणार आहे, मी शेफ आहे, मला काहीही होणार नाही, मला सवय आहे ही. तेवढ्यातच संग्राम तेथे येतो आणि म्हणतो, वा वा गुड बॉय, किती छान काम करतोस गुड बॉयसारखं. आता बघ ना, आपण दोघेही एकाच वयाचे आहोत, तरीही तुला जास्त मेहनत करावी लागते. अजून मेहनत केली ना तू खूप पुढे जाशील, अगदी माझ्यासारखा. कारण की सांगू का तुला, अरे तुला माहीत नसेल परंतु मी जास्त काम केलं म्हणून मी एवढा श्रीमंत झालो आणि तू माझ्या हाताखालचा नोकर झाला. त्यावेळी आज नाश्त्याला काय आहे असं संग्राम विचारू लागतो. तेव्हा बटाटेवडे आणि चटणी आहेत असं आता युवराज म्हणतो. त्यावेळी उद्यापासून 3 नाश्ते हे झालेच पाहिजे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं, मला विचारायचं की साहेब आज काय बनवू नाश्त्याला. ठीक आहे असं आता युवराज म्हणतो. पुढे आता संग्राम म्हणतो, मला वाढ पटकन. पिंकी म्हणते, मी घेऊन जाते असं म्हणून ती आता नाश्ता लगेच संग्राम समोर ठेवते. तेव्हा संग्राम ती प्लेटच भिरकावून देतो आणि म्हणतो, तुला सांगितलं नव्हतं, जो शेफ आहे ना त्याला सांगितलं होतं. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कुणालाच हे आवडत नाही की संग्राम असा वागतोय ते. त्यावेळी आता युवराज स्वतः जातो आणि त्याला बटाटेवडे वाढतो. संग्राम आता रागातच पुन्हा युवराजकडे पाहतो आणि म्हणतो, इथे चटणी सर्व करण्याची काही पद्धत आहे की नाही, पटकन चटणी सर्व कर. त्यावेळी आता लगेच तो चटणी सर्व करतो. सुरेखा देखील आता बाहेर येते आणि रागातच संग्रामकडे पाहू लागते. तिला हे अजिबात आवडत नाही संग्राम एवढी अरेरावी युवराजवर करतोय ते. संग्राम आता वडे खाऊन पाहतो आणि रागातच युवराजकडे पाहू लागतो. युवराजला आता खूप भीती वाटू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये संग्राम हा 10 रुपयाची नोट युवराजला देतो आणि म्हणतो, मला अजून सर्व करा. तेव्हा आम्ही इथे नोकरी करतो, कुणाची गुलामी नाही असं आता युवराज म्हणतो. त्याला खूप राग आलेला असतो. तर आता दुसरीकडे बापूसाहेब घरी येऊन म्हणतात, माझं पॉलिटिकल करिअर आता संपलं आहे. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. आता सुरेखा म्हणते, तुम्ही एक काम करा, पिंकीला आमदारकीच्या निवड उभं करा, म्हणजे आपल्याच घरातला आमदार होईल, सत्ता मात्र तुमची राहील. सुशीला देखील तेथे असते. त्यानंतर आता धनंजय बाहेर येतो आणि घरातील सर्वांना सांगतो की पिंकी धोंडे पाटलांना एक खूप मोठं सरप्राईज आहे, त्या आमदारकीची निवडणूक आता लढवतील. तेव्हा पिंकी आता रागातच धनंजयकडे पाहू लागते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.